बघा, राष्ट्रसंत गाडगेबाबांनी काय सांगितलं? स्वतः दिवसाच्या उजेडामध्ये ते कचरा साफ करायचे. काही गरज होती का? आपण स्वच्छता किती राबवली पाहिजे? सर्वात पहिले बघा, जगाच्या पाठीवरती सर्वात पहिले स्वच्छता अभियान कोणी राबवलं असेल ना, ते पहिल्यांदा, सगळ्यात पहिल्यांदा गाड गाडगेबाबांनी चालवले. म्हणजे जे स्वच्छता अभियान राष्ट्रसंत गाडगेबाबांनी चालू केलं त्याला आता नाव दिले नरेंद्र मोदी स्वच्छता अभियान. सांगण्याचा भाव की तेव्हापासून सांगितलं जातंय झाडू संतांचे मार्ग, बरोबर ना? स्वतः गाडगेबाबा दिवसाच्या उजेडामध्ये काय करायचे? त्या ठिकाणी संपूर्ण गाव परिसर स्वच्छ करायचे आणि रात्रीच्या अंधारात लोकांच्या मनातली घाण साफ करायचे आणि म्हणायचे की कीर्तनामधून त्या भगवंताचं नाव घ्या, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.